नमो मातृभूमी जेथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जेथे वाढले मी, नमो कर्मभूमी ज्याच्याच गावी पडो देह माझा नमामी नमामी. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, पूज्य गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान दे देते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदानी देऊन शेवटी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही, ते इतके मोठे आहे. आपण तर खूपच नशीबवान आहोत, आपण या स्वातंत्र्य भारतात जन्मलो आहोत. भारत देश कोणापासून स्वातंत्र्य झाला तर भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, जातीभेदापासून व धर्मभेदापासून नाही. जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे कहते हैं तूफान. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी कहते हैं भगवान, मेहमानों को भी कहते हैं भगवान. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांनी देशासाठी खूप प्रयत्न केले, तरीही हे कार्य पूर्णत्वास गेलेले नाही. हवी तशी प्रगती, हवा तसा स्वप्नातील भारत अजूनही दिसत नाही. पूर्वी पैसा रुपया माहीत होता, पण आता काळा पैसा माहीत आहे. बावन्न सेकंद फक्त राष्ट्रगीत म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. राष्ट्रभक्त होतो ते बंधुत्वाच्या भावनेने, राष्ट्रभक्त होतो ते केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने, राष्ट्रभक्त होतो ते इमानदारीने. ज्या दिवशी या देशातील युवा पिढी सुसज्ज होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत प्रजासत्ताक होईल. एवढे बोलून मी माझे.